आज हे थेट अख्खा महाराष्ट्र आम्ही पेटवायला तयार नाही तयार आहोत. तो कमी समजायचं नाही. आतापर्यंत आमचा समाज ऊस तोडत आले.
रात्रंदिवस ऊस तोडतो, मेलेला बरं आहे ना आमचं.
आमचं रात्रंदिवस रात थांबा, बोलायचं संपलं नाहीये. रात्रंदिवस आमचा देश सोड परदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणात आमचा बीड जिल्ह्याचा ऊसतोड कामगार आहे. असा एक राज्य नाहीये. तामिळनाडूला पावसाळ्यात आता काल परवा टोळ्या गेल्यात आमच्या. त्यांच्या मुलं घरी कोण सांभाळणार आहेत? आहे का कोणी त्यांना वारस सांभाळायला? आजी आजोबा. आज परभणी जिल्ह्यात एका मुलीचा अपहरण, ते बलात्कार झाले. कशामुळे झाले? आता उद्या मी माझे आई वडील मला सोडून गेलेले आहेत कारखान्याला. मी एका
घर नाही, दार नाही.
थांबा, मी स्वतः पाच वर्ष ऊस तोडलाय, त्याच्यानंतर पोलीस भरती केले. गेल्या वर्षी एकशे पंचवीस मार्क माझे जुळाले, एकशे सव्वीस ला मेरिट लागले, एक मार्काने उडाले. कशामुळं? एक मार्क एकशे सतरा वाली पोरगी लागली मला, एकशे पंचवीस असून मी नाही. कशामुळे काढलाय सर? तुम्हाला माहित आहे चांगलं की आम्ही इथं एस टी आरक्षणातून आरक्षण घेण्यासाठी इथं आहे. ऑलरेडी आम्ही तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये रिझर्वेशन मध्ये आहेत. गेल्या वर्षी मी स्वतः पोलीस भरती दिलेली आहे मुंबईला. माझ्यापेक्षा S T R S T category वाली मुलगी माझ्यापेक्षा दहा मार्कानं कमी आहे, ती आज मुंबई पोलीस आहे, मी बीडमध्ये आहे. मग हा अन्याय कशाला? म्हणजे दहा मार्क एक सेकंदानं आमचं एक मार्क कमी होतोय. पाच वर्ष ऊस तोडलाय मी, पाच वर्ष. माझ्या आई वडिलांचं वय जर सांगायचं ठरलं, सत्तर वर्षाचे माझे वडील आहेत. आज कर्नाटकाला ऊस तोडायला जाते. कारखाना सांगते, सदाशिव कारखान्याला माझे वडील ऊस तोडते. कशामुळं? का माझा भाऊ इथं सहा वर्षानं पोलीस भरती करतोय, तो आज पोलीस नाहीये.
कॅमेरा समोर कॅमेरा समोर
कशामुळं? तो आज सहा वर्ष झालं तो पोलीस भरती करतोय. गेल्या वर्षी एक मार्कानं वेटिंगला आहे, एक एक मार्कानं वेटिंगला आहे.
तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतात, भावनिक होतेस, काय सांगणार तुझे?
सांग ना काय आहे म्हणजे एक एक मार्कानं जर आम्हाला कमी पडलो ना तर एक हजार मुलांच्या माग आम्ही पडतो. कारण हेच आहे आता साडे साडे पंधरा हजार पोलीस भरती येते मुलांसाठी, त्याच आम्हाला पाहिजे. गेल्या वर्षी दहा मार्कांनी माझ्या एस टी कॅटेगरी मधली मुलगी दहा मार्कांनी माझ्यापेक्षा कमी आहे तिला, ती आज मुंबई पोलीस आहे. मी दहा मार्क प्लस असून मी इथे आहे तुमच्या समोर. सरकारनं हेच मागणी आहे की आम्हाला एस टी आरक्षणातून पाहिजे. आम्ही काही कोणाची भीक नाही मागत, आम्ही आमचा हक्क मागतोय.
की बंजारा समाजावर अनेक वर्षापासून अत्याचार होत आहे, याचं मला सा इथं दुर्दैवाने सांगावंसं वाटते की अनेक राज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. आज मुख्य विषय म्हणजे जेव्हा आज बंजारा समाज एस टी आरक्षणासाठी आज एकत्र येत आहे तर आम्हाला काही लोक आज या ठिकाणी विरोध करत आहे. तर मी त्या तमाम लोकांना सांगू इच्छिते की आम्ही कुठलीही गैरमागणी करत नाही आहे. आम्ही घटनात्मक मागणी करत आहे. कलम तीनशे बेचाळीस नुसार राष्ट्रपतींनी ठरवलेला ऑर्डर आणि भारत शिफारशीचा लोकरू समिती एकोणीसशे पासष्ट नुसार आमची जी मागणी आहे, ज्या निकष आदिवासीमध्ये येतात ते संपूर्ण बंजारा समाज तो निकष पूर्ण करते. तर माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आमची मागणी पूर्ण करा आणि आम्हाला न्याय द्या. धन्यवाद. सरकारला आमचा असं इशा इशारा आहे, जशी तुम्ही आता माझ्या बहिणीची तळमळ पाहिली, ही माझ्या बहिणीचीच नाही तर बंजारा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीची तळमळ आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे सरकारला ते म्हणजे हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला एस टी आरक्षण द्यावं. त्यासोबतच सी पी बेरारनुसार सुद्धा आपला काही कितीतरी उल्लेख आहे जिथे आम्हाला एस टी आरक्षण मिळतो. तर समाज सरकारला माझा इशारा हाच आहे की आम्हाला लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करावे, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर हा मोर्चा काढण्यात येईल. आणि जो सतरा सप्टेंबर जो हा दिवस येत आहे, जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही त्या सतरा सप्टेंबरला निषेध करूया, हा माझा सरकारला इशारा आहे.
सगळ्यांना माझा जय सेवालाल. आज आम्ही बीड येथे मोर्चा काढलेला आहे. आमची मागणी फक्त एकच आहे की आम्ही बंजारा समाजांना एस टीचं आरक्षण द्यावा. जी ही आमच्या हक्काची लढाई आहे आणि आम्ही हक्काने लढतो. जोपर्यंत आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का मिळणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. म्हणून माझं सरकारला सांगणं आहे की आम्हाला एस टी आरक्षण मधून द्या.
सरकारला काय इशारा असणार तुमचा? सरकारला काय इशारा? सरकारला इशारा काय असणार?
माझा सरकारला इशारा आहे की जर सतरा सप्टेंबर पर्यंत आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सतरा सप्टेंबर हा साजरा करू देणार नाही. आम्ही प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्या तालुक्यात निषेध दाखवू, आम्ही काळा झेंडा दाखवू आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काळा दिन म्हणून घोषित करू. हा माझा सरकारना इशारा आहे.